नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो महिलांसंदर्भातच आहे आणि याच विषयावर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आदरणीय देवाभाऊ यांनाही मी विनंती केलेली आहे. तर त्याची लिंक मी खाली दिली आहे, प्लीज तो व्हिडिओ पहा. सर्व महिलांसाठी माझा व्हिडिओ आहे आणि जेही लोक राजकारणामध्ये काम करत आहेत त्यांच्यासाठी पण मी तो व्हिडिओ शेअर केला आहे. तर नक्की तो व्हिडिओ पहा आणि जर शक्य वाटलंच तुम्हाला तर तो माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. त्याच्यामध्येच मी देवाभाऊंना विनंती केली आहे. विनंती अशी केलेली आहे मी की जेही जेवढेही खरे कार्यकर्ते आहेत किंवा जे तळागाळामध्ये राहून समाजासाठी काम करतायत किंवा महिला आहेत त्यांना कशा पद्धतीने टार्गेट केलं जातं, काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना कसं घरी बसवलं जातं, थोडक्यात मी त्याच्यावर माहिती दिली आहे. दुसरा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा महिलांना सांगते, मुलींना सांगते, आत्महत्या करू नका. आत्महत्या हा काही शेवटचा पर्याय नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटतं त्यावेळेस की हा शेवटचा पर्याय, पण तो शेवटचा पर्याय नाही. तुम्ही निघून जाता, पण तुमच्या कुटुंबियांना किती भोगावं लागतं आयुष्यभर याचाही विचार करा. त्यामुळे अजिबात आत्महत्या करू नका. काहीही प्रॉब्लेम असेल मैत्रिणींना शेअर करा, मित्रांना शेअर करा, आई वडिलांना शेअर करा आणि आई वडिलांनी समजून घ्या. तर नक्कीच माझा व्हिडिओ पहा, तुम्हाला लक्षात येईल मी काय बोलली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.